ज्या गटाकडे जास्त आमदार खासदार त्या गटाकडे पक्ष आणि पक्षाचं चिन्ह या निकषाच्या आधारे राष्ट्रवादी हा पक्ष आणि पक्षाचं घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना मिळाले आणि शरद पवारांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी पक्ष त्यांच्या हातातून अक्षरशः निसटलाय. थोडक्यात पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह आता अजित पवारांना मिळाले. निवडणूक आयोगाने हा निर्णय देतानाच हे आदेशही दिलेत की आता शरद पवार गटाने पक्षासाठी पर्यायी 3 नावं आणि चिन्ह द्यावं, नाहीतर शरद पवार गट हा निवडणुकीत अपक्ष मानला जाईल. शरद पवार गटाने तशी नावं आणि चिन्ह आयोगाकडे सादर केल्यानंतर आयोगाच्या निर्णयानंतर शरद पवारांच्या पक्षाला नवीन चिन्ह आणि नवीन नाव मिळालंही. पण आयोगाचा निकाल लागला आणि वाद संपला अशातला हा विषय नाहीये. तर इथून पुढं हा संघर्ष सुरू होणार आहे आणि तो पक्षाच्या संपत्तीवरून. जेव्हा शिवसेनेत शिंदेंनी बंड केलं होतं तेव्हा त्यांनी सेनेच्या शाखांवर दावा केला होता. यावरूनच दोन्ही गटांमध्ये पक्षाच्या संपत्तीवरून राडा झाला होता. म्हणजेच पक्ष फुटल्यानंतर वाद फक्त पक्षाच्या चिन्हाचा नसतो तर पक्षाच्या संपत्तीचा असतो. आणि म्हणूनच आता राष्ट्रवादीमध्ये देखील असाच वाद उद्भवणार आहे का हा प्रश्न उपस्थित केला जातोय. पक्षाचा निधी, पक्षाची कार्यालय, पक्षाचं मुख्यालय म्हणजेच राष्ट्रवादी भवन अशा या सगळ्या संपत्तीची वाटणी नेमकी कशी होणार आहे, यावर कुणाचा दावा बळकट ठरणार आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीलाच राष्ट्रवादी भवनाबाबत बोलायला हवं. राष्ट्रवादी काँग्रेसचं मुख्यालय राष्ट्रवादी भवन हे मुंबईत आहे. आजवरती शरद पवार गटाच्या ताब्यात होतं, पण आता निवडणूक आयोगाच्या निकालानंतर अजित पवार गट हा बॅलार्ड इस्टेट इथे असलेल्या या राष्ट्रवादी भवन या पक्षाच्या मुख्यालयावरती दावा सांगण्याच्या तयारीत आहे. निकालाच्या आधीपासूनच अजित पवार गटाकडून या संदर्भात प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, पण जुलैमध्ये सत्ता स्थापनेनंतर लागलीच राज्य सरकारने मुंबईतील मंत्रालयाजवळच अजित पवारांना पक्षाच्या कार्यालयासाठी जागा दिली होती. त्या कार्यालयाचं नाव राष्ट्रवादी भवन असंच ठेवण्यात आलं होतं. त्यामुळं नवराष्ट्रवादी भवन मंत्रालयाच्या समोरच उघडल्यामुळं आता अजित पवार मुख्य राष्ट्रवादी भवनावरती दावा सांगण्याचं टाळतील असा एक अंदाज सांगितला जातोय. पण राष्ट्रवादी भवन हे कोणत्याही ट्रस्टच्या मालकीचं नसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मालकीचं आहे आणि त्यामुळं नियमानुसार जर पाहिलं तर ज्याचा पक्ष त्याचं पक्षीय मुख्यालय या सूत्राने गेलं तर इथे अजित पवारांचा दावा बळकट ठरतो. आता पाहूया राष्ट्रवादीच्या पक्षीय कार्यालयांबाबत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील काही पक्ष कार्यालय ही अजित पवार गटाच्या ताब्यात होती, तर काही जिल्ह्यांमध्ये ती शरद पवार गटाच्या ताब्यात आहेत. पण राष्ट्रवादीचे कोषाध्यक्ष हेमंत टकले यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादीच्या वर्किंग कमिटीला असलेल्या अधिकारानुसार पक्षाच्या वर्किंग कमिटीने नॅशनलिस्ट वेलफेअर हे स्वतंत्र ट्रस्ट निर्माण केलं आणि या मुख्य ट्रस्टच्या वतीने देशपातळीपासून ते जिल्हा पातळीपर्यंतची कार्यालये, कार्यक्रम स्थळांची मालकी त्या ट्रस्टला देऊ केली. शिवाय प्रदेश कार्यालये, मुंबईतील पक्षांची कार्यालये ही राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टच्या नावे रजिस्टर आहेत आणि या वेलफेअर ट्रस्टचे अध्यक्ष स्वतः शरद पवार आहेत आणि या ट्रस्ट मेंबर बोर्डवर जयंत पाटील, सुप्रिया सुळे, अजित पवार असे सदस्य असल्याचं कळतंय. मात्र अजित पवार हे एकटे सोडले तर इथं शरद पवारांचं वर्चस्व असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे अजित पवार या कार्यालयांवर दावा करूच शकत नाहीत असं म्हटलं जात आहे. याचा अर्थ राष्ट्रवादीची कार्यालये ही शरद पवार यांच्याकडे राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मागे राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पुणे शहरातील कार्यालय ताब्यात घेण्यावरून अजित पवार आणि शरद पवार गटामध्ये वाद झाला होता. शरद पवार गटाच्या ताब्यात असलेली कार्यालये त्यांनी अजित पवार गटाच्या ताब्यात द्यावीत अशी मागणी त्यावेळी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक मानकरांनी केली होती. पण राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहरच्या नावे पॅन कार्ड नसल्यामुळं शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचं ॲग्रीमेंट हे प्रशांत सुदामराव जगताप यांच्या नावाने आहे आणि हे कार्यालय आपल्या नावावर असल्याचं सांगत शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी या कार्यालयावरती शरद पवार गटाचा दावा केलाय. शिवाय उद्या या कार्यालयाचा अन्य गटाकडून ताबा घेण्याचा प्रयत्न झाला तर त्या विरोधात मला पोलीस तक्रार दाखल करण्याचा अधिकार आहे. यामुळे पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचा ताबा कुणीच घेऊ शकणार नसल्याचंही प्रशांत जगतापांनी स्पष्ट केलं होतं. विधिमंडळ आणि मंत्रालयातील कार्यालयांचं पाहायचं झालं तर राज्य सरकारने पक्ष म्हणून जी मालमत्ता म्हणजेच विधिमंडळ कार्यालय असो, मंत्रालयातील कोणतीही कार्यालय असो, हे अधिकृत पक्षाच्या अधिकारात येतात. म्हणजेच विधिमंडळातील कार्यालय हे अजित पवारांना मिळू शकतं. बाकी पक्षाच्या निधीबाबत बोलायचं झालं तर असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स ही जी संस्था निवडणूक सुधारणांवरती काम करते, या संस्थेने 2020 ते 21 आणि 21 ते 22 या कालावधीत राजकीय पक्षांच्या मालमत्ता आणि देणग्यांचा आढावा घेऊन अहवाल प्रसिद्ध केला होता. या अहवालानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकूण संपत्ती 2020 ते 21 मध्ये 30.93 कोटी रुपये होती. ती 2021-22 मध्ये 74.54 कोटी झाली. 2022-23 ची आकडेवारी अजूनही समोर आलेली नाहीये. मात्र या अहवालानुसार पक्षाच्या संपत्तीमध्ये एका वर्षात कमालीची वाढ होत असल्याचं दिसून आलं होतं. आता पक्षाच्या खात्यावर जो काही निधी असेल त्यावर सरळ सरळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा म्हणजेच खऱ्या राष्ट्रवादीचा अधिकार राहील असं तुम्हाला वाटत असलं तरी ते सहज सुलभ होणारी प्रक्रिया नाहीये, तर यातही न्यायालयीन प्रक्रिया पार पडू शकते. मुळात या राष्ट्रवादी पक्षाच्या पक्षीय मालमत्तेच्या वाटणीचा मुद्दाच गुंतागुंतीचा आहे. तुमचं याबाबत काय मत आहे? पवार वर्सेस पवार या काका पुतण्यांच्या वादात संपत्तीची वाटणी नेमकी कशी होऊ शकते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमचं लगावबत्ती युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.